एक व्यक्ती दारूच्या व्यसनामुळे खूप त्रस्त झाला होता. खूप प्रयत्न करूनही त्याचं हे व्यसन सुटत नव्हतं. त्याच्या मित्राने त्याला गावाच्या एका प्रसिद्ध साधूकडे जाण्याचा सल्ला दिला.
I'm all about words,
त्याच्या कृपेने तुला व्यसनातून मुक्ती मिळू शकते असं मित्रांनी सांगितलं.
but it sounds like you're envisioning an instrumental piece that truly captures a calm,
दुसऱ्याच दिवशी व्यक्ती साधूकडे पोहोचला आणि आपली अडचण सांगितली. साधू खूप विद्वान होते. त्यांनी त्या व्यक्तीला खूप ऊन असलेल्या ठिकाणी नेलं.
beachy ambience.
एका ठिकाणी त्याला उभं केलं आणि त्याच्या हातामध्ये एक लाडू देत विचारले, तू हा लाडू तुझ्या सावलीला खाऊ घालू शकतो का?
Since this one's not about lyrics, I'd suggest imagining soft finger picking on a sun-soaked guitar.
हे ऐकताच व्यक्ती चकित झाला आणि त्याने साधूंना हे अशक्य असल्याचं सांगितलं.
Occasional melodic bends reminiscent of waves rolling ashore.
साधू म्हणाले, ठीक अशीच परिस्थिती तुझी आहे. तू सावलीला लाडू खाऊ घालण्याचा प्रयत्न करत आहेस.
A subtle pocket beat could mimic the rhythm of distant tides.
ज्याप्रमाणे सावलीला लाडू खाऊ घालणं शक्य नाही, त्याचप्रमाणे तू सत्संगतीमध्ये आलास तरी तुझं व्यसन सुटू शकत नाही.
Let the absence of vocals create room for the guitar to tell its own serene story, simple, tranquil, and flowing like the ocean breeze.
या वाईट गोष्टीपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुला स्वतःच लाडू खावे लागेल. म्हणजे तुला स्वतः यासाठी प्रयत्न करावे लागतील.
If you ever feel like pairing lyrics with that vibe, I'm here.
माझ्याकडे आल्यामुळे तुझं व्यसन सुटणार नाही. आता आजपासून संकल्प घे आणि दारू सोडून दे.
If you ever feel like pairing lyrics with that vibe, I'm here.
आजपासून कधीच दारूला स्पर्श करणार नाही असा निर्धार कर. व्यसनातून मुक्ती मिळवण्यासाठी हाच एकमेव मार्ग आहे. कथेची शिकवण अशी आहे की केवळ चांगल्या गोष्टी ऐकल्याने आपण वाईटपासून मुक्ती मिळवू शकत नाही. यासाठी स्वतः मनापासून संकल्प घेणे खूप आवश्यक आहे. मनाने ठरवून संकल्प घेतल्याशिवाय व्यसनातून मुक्ती अशक्य आहे.